इथं गुडघ्याला गुडघा असं पाय नसावा. ये इथं उठ रे. हा, ह्या पायाने मी दाबतोय, माझ्या सीटवर नेलं. उठ उठ, उठता येणार नाही त्याला. हेच खाली असतं. उठ रे, उठ ना. माझं सीट खाली राहिलं तरी जर उठायला लागला, माझं सीट खाली राहिले की तो उठणार. जर उठायला लागला आपल्याही सीटवर, हा आपल्याही सीटवर पाहिजे गेलं पाहिजे, तेव्हा ते उठणार नाही. आपलं जर सीट असतं ना खाली की ते उठतंय बघा. उठ रे. आता मी किती दाबू ते काय नाही होणार. हेच कधी होणार? जेव्हा सीटवर आहे. उठ रे. हे हाताने इथं दाबायचं, ह्या पायाने हात ये आणि हे हे झालं. इथं पाय देत नाहीये, काय नाही. हात पाय वर त्याच्या गोट्याची इथं लावायच्या, गुडघ्याला गुडघा लागतोय बघा, त्यामुळे त्याला त्रास होतोय. हा ये आणि हे इथं आणलं की इथं गॅप तयार झाली बघा. बघा, इकडे मी पाय वाढला की इकडे गॅप तयार होती. ए हे घेतलं, मारायला जातोय मी एक जॅक, जात नाही, जात नाही. पटकन उठायचं, इकडे पाय टाकायचा. हा पाय धरला, पाय धरला, पाय ये ये होय. आणि हा पाय उभा करायचा, ये वर. आता तो पुढं जात नाही, माझ्या हातात आहे त्याचा कंट्रोल. त्याचा हात माझ्या पाय धरलाय ना, मी त्याला आडी मारली. ये हा करा बरं, करा बरं, चला बघू कोण फसतंय. फसवून मारायला शिका. हुशार पोरगं झोपायला जाणार आहे तुमचं तिकडे गेले की. पहिली सुरुवात व्यवस्थित एक चकला गुडघा बघा आमल्या तीच गलती केली. खाली सरक सरक खाली. हे तुझं आहे ना, हे त्याच्या इथं कमरेला. हा ये आता असा हॅलो. हा वळ. हा इकडे खाली गॅप तयार झाली बघ, इथं हात घालायला, इथनं हात घाल, इथनं हात घाल. हा वट तो पाय तिकडे दाब, तू पाय दाब तिकडे, दाब ना खाली पाय, इकडे गॅप तयार होते. हा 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 हात पाय घे काढून, तू इथं धर, पाय घे काढून तिकडे. आता निघाला का? ये एक मारायचा आता गुडघ्यावर बस, गुडघ्यावर बस, परत गुडघ्यावर सरळ बस. हे पाय त्याला तिकडे हात टाक, ये हा चल. हा पाय उभा, हा ये.
हात पण नाही धरला मग. हा, कर पायऱ्या. हा, शाबास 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 शाबास. हा, हा. अरे गुडघा ठेवून येतो ना तिकडं. त्याच्याकडे पाय तर नाही यार, पाय नाही तर. हा, तिकडे बघ. हा. मार तिकडे जा. अरे तिकडे पडतो फक्त. फक्त तिकडे पडायचंय. एक चाक धरते, धरलं का? पाय जवळ घे त्या. पुढे काय पाय घे, पाय जवळ. अरे हा पाय उभा कर आता, हा पाय उभा कर. मार तिकडे. हा. पाय ताणतो कशाला आपल्या?